कार्यालयावर एक दबाव आहे आणि कुठलंही अडलेल्या निडलेल्या तळागाळातल्या लोकांचं काम, एक दीपक भाऊंना एक फोन केला की दीपक भाऊ तिथं हजर असतात. मग ते तहसीलदार असतील, प्रांत असतील, वैद्यकीय अधिकारी असतील, BDO असतील, पोलीस स्टेशनचे PI असतील, इथपर्यंत दीपक भाऊ अतिशय म्हणजे तालुक्यातील बऱ्याच म्हणजे जे तळागाळातले ज्यांना कोणी नाही त्यांच्या मागे पासून प्रलंबित होता. म्हणजे ह्या बाजूने बी रस्ता होता, त्या बाजूने आणि मध्येच कुठेतरी एक अडलेलं होतं. मग तिथं गाडी करून आणि त्यावेळेस तर मंत्रालयात तीनच जणांना प्रवेश होता, कोविडचा कार्यकाळ होता. तरी मी त्या माझ्या पद्धतीने बच्चूभाऊंच्या याच्याकडे त्या एक सात आठ लोकांना मध्ये घेतलं, सगळी समस्या मंत्रालयात सगळी सांगली. त्याच मिनिटाला भाऊंनी, कापसे साहेब तहसीलदार होते त्यावेळेस, तहसीलदारांना फोन केला आणि हा रस्ता कधी करून देता एवढं विचारलं. डायरेक्ट तारीख घेतली, या तारखेनंतर मी रस्ता बघायला येणार आहे आणि त्याच्या आत हा रस्ता झाला पाहिजे, सगळे निकाल या.
वडिलांचा घरातील कुठल्याही राजकीय पार्श्वभूमी नसलेला माणूस ज्यावेळेस समाजकार्यात किंवा राजकीयाच्या याच्यामध्ये प्रवासात येतो, त्यावेळेस त्यांना ती पण कल्पना दिली मी का चार विरोधक राहतील, चार आपल्याबरोबर राहतील. आम्ही पण त्याच्यामधून गेलोय. आणि जेवढा माणसाला प्रखर विरोध होतो, तेवढा माणूस मोठा होतो, एक लक्षात ठेवायचं.
जेवढं काम चांगलं तेवढा विरोध मोठा.
जेवढं काम चांगलं, समाज उपयोगी, तेवढा विरोध जास्त. जेवढ्या गावामध्ये तुम्ही चांगलं काम केलं, तेवढे गावातील चांगले लोक चांगले म्हणतील आणि ज्यांना आपलं वाईट वाटतं ते जसा चष्मा असतो, त्या चष्मामधून जसा माणूस दिसतो, चेहरा दिसतो, तसं आपल्याबद्दल लोकांच्या प्रतिक्रिया येत असतात. त्याला
अन्न कुजल्यानंतर त्यामधनं ॲसिड रिलीज होतं आणि आपल्या दातांना कीड लागते. त्यामुळे दिवसातनं दोनदा आपले दात घासले गेले पाहिजे, एकदा रात्री, एकदा सकाळी. ज्याचं मुख आरोग्य योग्य असेल.
तर समाजकारण करायचं. त्यांनी कळवण तालुक्यामधील दिव्यांग असतील, आपले बोरसे साहेब असतील, आम्ही पण कनाशीला भेटलेलो आहे. आपल्या कळवण तालुक्यामध्ये किती अपंग लोक आहेत, त्यांना अजून माहीत नसतं. कळवण तालुक्यामध्ये बऱ्याचशा ग्रामपंचायती आहेत, का त्या ग्रामपंचायतींमध्ये निधी येतो, त्या निधींचं हे ग्रामपंचायतवाले, ग्रामसेवक, सरपंच काय करतात आणि लोकांना त्यांनी सांगितलं पाहिजे.
5% निधी वाटप.
आपल्या गावामध्ये सर्वे झाला पाहिजे आणि आरोग्य खात्याचे पण कर्मचाऱ्यांनी एक सर्वे केला पाहिजे का कुठल्या आपल्या गावामध्ये किती अपंग लोक आहेत, किती महिला आहेत, त्यांची आकडेवारी घेतली पाहिजे आणि ज्या
माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रो मॉलजवळ, गाळा नंबर 21 आणि माझा नंबर आहे 9834429385. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पैसे.